सिन्नर तालुक्यातील ग्रामीण भागातील दळणवळणसाठीचे रस्ते अगदी निकृष्ट दर्जाचे झाले असल्याने गेल्या आठवड्यात सिन्नर तालुका भाजपाने सात दिवसाची मुदत रस्ते दुरुस्तीसाठी दिली होती. मात्र संबंधित विभागाकडून ती पूर्ण न झाल्याने सिन्नर घोटी महामार्गावरील हरसूले फाटा येथे बुधवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी राज्य सरकार व संबंधित विभागाच्या विरोधात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. गेल्या अनेक दिवसापासून सिन्नर तालुक्यातील ग्रामीण भागातील रस्ते हे समृद्धी महामार्ग व इतर काही कारणाने खराब झाले असून रस्ता कमी व खड्डे जास्त अशी परिस्थिती सर्वत्र दिसत आहे. याबाबत वारंवार प्रशासनास निवेदन देऊनही संबंधितांकडून रस्ता दुरुस्ती करण्याची विनंती करण्यात आली होती. मात्र संबंधित विभागाने तालुक्यातील प्रत्येकाच्या मागणीला केराची टोपली दाखवल्याने आक्रमक झालेल्या सिन्नर तालुका भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी मागील आठवड्यात प्रशासन व संबंधित विभागाला बावीस सप्टेंबरपर्यंत मुदत दिली होती. मात्र तरीही कुठलीही हालचाल न दिसून आल्याने बुधवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी सिन्नर घोटी महामार्गावरील हरसूले फाटा येथे शेतकऱ्यांच्या सहभागात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब हांडे, भाजपा नेते जयंत आव्हाड, भाऊसाहेब शिंदे, विठ्ठल जपे, रामनाथ डावरे, शहराध्यक्ष सचिन गोळेसर, सविता कोटुरकर, मंगला झगडे, चंद्रकला सोनवणे व आदींसह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, महिला व कार्यकर्ते उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
भारतीय जनता पार्टीचा रस्त्यावरील खड्डे, रस्त्यावरील खड्डे, रस्त्यावरील खड्डे, रस्त्याचं खडीकरण डांबरीकरण, रस्त्याचं खडीकरण डांबरीकरण. अरे देश का नेता कैसा हो? या खड्ड्याचं करायचं काय? बरोबर बरोबर. भारतीय जनता पार्टीचा रस्त्यावरील खड्डे.
आज आम्ही हरसूल फाटा ते औंढेवाडी गाव याच्यामधील जो रस्ता आहे या ठिकाणी रस्त्यावरती मोठमोठाले खड्डे पडलेले आहेत आणि या खड्ड्यांमुळे भरपूर अपघात येथे झालेले आहेत, भरपूर लोक मृत्यू झालेले आहेत, काहींना अपंगत्व आलेलं आहे. वारंवार सांगून देखील त्याच्यावरती दखल घेत नाहीये. लवकरात लवकर शासनाने याची दखल घ्यावी, अन्यथा आम्ही अतिशय तीव्र असं आंदोलन करणार आहेत. याची लवकरात लवकर दखल घेण्यात यावी.
हे सर्व शेतकरी आमची इतकी अडचण झाली. ऐन हंगामाच्या आमच्या सीजनवरती सर्व माल आम्हाला डुबेर मार्गे, कोनांबे आवडेवाडी मार्गे इकून माल न्यावा लागतो. आज आमचा नेमका पावसाळ्याचा सीजन हा आमचा आज रोजरोटी आमच्याचा सीजन आहे हा, आणि आज आम्हाला रस्ता नाही जायला. तर रस्ता जर गुडघे वाढले खड्डे, आम्ही इकून गाडी वाहन काहीच आणू शकत नाही. आज आमची परिस्थिती इतकी केविलवाणी झाली. आज डावरे साहेबांनी, शिंदे साहेबांनी, आव्हाड साहेबांनी जे काही हे केलं, आम्ही आज दोन्ही बी आजी आणि समृद्धी महामार्गाने आम्हाला रस्ता करून द्यायचं कबूल केलं. आणि अचानक आम्ही तिकडे गेलो असता त्यांनी सांगितलं का तुम्हाला दोन चार दिवस अजून होणार नाही म्हणे, आणि रस्ता बंद केला, खडीकरण सगळा रस्ता समृद्धी महामार्गामुळे खराब झाला आमचा आणि खूप वाईट अवस्था आहे आमची.
मी सुरेश पुंजाजी जोंधळे, सोनवारीला राहतो.
आता या हरसूल फाटा ते औंढेवाडी रस्त्याचं हे जे बीजेपीनं केलेलं आंदोलन आहे, हे खरी तर या तिन्ही चारी गावांसाठी त्या प्रश्नाला वाचा फोडलेली आहे. कारण हा रस्ता इतका मोठा खड्डे पडले की याच्यातून मोठी गाडी तर काय मोटरसायकल सुद्धा चालवता येत नाहीये तरी, आणि किती जण किती जरी जण पडले लोकांना या रस्त्याने जाता येत नाही म्हणून त्यांनी डुबेरे रस्त्याचा वापर सुरू केला आहे. तर ते सगळ्यांसाठी ते अवघड आहे. रात्रीचं येणं जाणं असतं, कामावाले लोक आहेत, शेतीतून शेतीमाल घेऊन जाणाऱ्या इथल्या छोट्या पिकअप गाड्या आहे, त्या गाडीवाल्याला गाडी चालवणं फुर खूपच अवघड झालं आहे. तर या रस्त्यात बीजेपीनं जे आंदोलन करून आज आंदोलन करून हा रस्त्यासाठी वाचा फोडली आहे ते खरं तर वाखाणण्यासारखं आहे आणि हा रस्ता लवकरात लवकर करावा यासाठी पी डब्ल्यू डी शासनाने विचार करावा अशी मी विनंती करीत आहे.
या भारतीय जनता पार्टीच्या सर्व तालुक्यातील आणि इथल्या स्थायिक लोकांनी जे आंदोलन केलेलं आहे बीजेपीचं, तर अशा या रस्त्यांचे आणि खड्ड्यांचे हे वारंवार त्रास होत असतो आणि हे खड्डे पावसाळ्यात तर फुटतातच, पण आता उन्हाळ्यात पण फुटलेले आहे. तरी या रस्त्यांची दुरुस्ती व्हावी आणि या रस्त्यांवर बरेच जीव जातात ते आणि बरेच हानी होतात, लोकांचे हातपाय मोडतात, हे काही योग्य नाही. तर हा सरकार नेमकं करतं काय? आणि हे रस्ते खेड्यावर दळणवळणीचं साधन आहे आणि या लोकांना रात्री अपरात्री भाजीपाला असतील, असे मार्केट असतील, इकडे भाजीपाला न्यावा लागतो, गाड्यांना अजिबातच रस्ते बरोबर नाही, माणूस पायी पायी सुद्धा या रस्त्यांना बरोबर चालू शकत नाही. तरी या रस्त्यांची त्वरित दुरुस्ती व्हावी आणि या शासनाने या रस्त्यांचे लवकरात लवकर निर्णय घेऊन शा या ज्या याच्याकडे जातात शासनाकडे त्यांनी याची दखल घ्यावी आणि लवकरात लवकर रस्ते नीट करावे आणि या इथल्या ज्या खेड्यावर खेडोपाडीचे दळणावळणाचे जे रस्ते आहेत त्यांची दुरुस्ती करून जनतेला थोडीशी समाधानकारक होईना पण त्यांची रस्त्यांची दुरुस्ती केलीच पाहिजे. नाहीतर मग आम्ही परत एकदा ती असं मोठं आंदोलन करू आणि आम्ही इथं धरणे आंदोलन करण्याची आमची तयारी आहे. तर तुम्ही लवकरात लवकर आम्ही निवेदन देऊन आठ दिवस थांबलो, आता आंदोलन करून आठ दिवस थांबू आणि आठ दिवसानंतर काही करून या रस्त्यांची दुरुस्ती झालीच पाहिजे. आणि या खेडोपाडीच्या लोकांना जसं मतदानाच्या वेळेस आघाडी सरकारने शरद पवारजींना पाण्यात उभं केलं होतं, तसंच आम्ही आज रस्ते नीट करण्यासाठी सुद्धा पाण्यात उभं राहिलेलो आहे. जशी तुम्हाला शरद पवारांची क्यू आली तशी आमच्याही जनता पार्टीची लोकांच्या सेवेसाठी क्यू आलेली आहे. तरी तुम्ही हे ध्यानात घ्यावं आणि जनतेच्या पाठीशी ठामपणे उभे राहावे. सत्ता ही फक्त भोगण्यासाठी नव्हे तर ती जनतेच्या जनतेची सेवा करण्यासाठी आहे. तुम्ही फक्त खुर्चीवर बसता, तिकडे लोक मरतात त्याचा काहीच विचार करत नाही. आज हे ठिकाणी सरकार यांना झोपलेलं सरकार जागा करून आम्ही आज त्यांना निवेदन दिलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं हरसूल फाटा ते औंढेवाडी या रस्त्याच्या अत्यंत दुरावस्थेबाबत माननीय तहसीलदार साहेब, त्याचप्रमाणे पोलीस निरीक्षक, त्याचप्रमाणे पी डब्ल्यू डी या तिन्ही विभागांना भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी निवेदन देण्यात आलं. खरं म्हटलं तर सिन्नर तालुक्यात सगळ्या रस्त्यांची अत्यंत दुरावस्था निर्माण झालेली असून प्रत्येक बाजूला जिकडे जावा तिकडे खड्डेच खड्डे अशी परिस्थिती निर्माण झाली. गेल्या तीन वर्षापासून या रस्त्याला इतके मोठे खड्डे पडले का त्याच्यामुळं वाहन चालकांना वाहन चालवणं अत्यंत अवघड होऊन बसलं. अनेक तरुण बेरोजगार आपल्या उदरनिर्वाहासाठी रात्री अपरात्री या ठिकाणी औद्योगिक वसाहतीत नोकरीला जात असतात, परंतु त्यांची अवस्था अत्यंत बिकट झाली, त्यांना वाहन चालवता येत नाही आणि बऱ्याचशा प्रमाणात लहान मोठे अपघात या ठिकाणी झाले आणि या अपघातामुळं अनेकांना प्राणही गमावावे लागले. परंतु या रस्त्याच्या बाबतीत आतापर्यंत कोणताही लोकप्रतिनिधी किंवा शासन या ठिकाणी लक्ष देत नाही आणि आमची जाणीव, आमच्या जे काही दुःख आहे हे दुःख या ठिकाणी कोणी स्वीकारायला तयार नाही. ही अत्यंत खराब अशी परिस्थिती आमच्या शेतकऱ्यांची आज खरं म्हटलं तर वाहतुकीचे दिवस आहे. अनेक शेतकऱ्यांचे माल या ठिकाणी इतरत्र दळणवळणासाठी जात असतात, परंतु हे माल न्यायचे कसे, आमच्या शेतकऱ्यांपुढे असा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. परंतु या ठिकाणी कोणालाही या रस्त्यांकडे पाहायला वेळ नाही. सत्तेच्या या माझामध्ये सर्वजण मशगूल झाले, आम्हाला मात्र वाऱ्यावर सोडले. निवडणुकीच्या टायमाला मात्र लोकांना चुचकारल्या जातं, पण आज ती परिस्थिती नाही. यांचे दुःख जो पेलल तो महत्वाचा, परंतु ही परिस्थिती अत्यंत खराब झाली, रस्ते अत्यंत बिकट झाले आणि म्हणूनच कोणांब्याला देखील ॲक्युपंक्चरचा दवाखाना आहे, इथं पेशंट राज्यभरातून येतात, राज्याच्या बाहेरून सुद्धा येतात आणि अशा पेशंटला या ठिकाणी आदळत आदळत जावं लागतं आणि त्यांचा गतप्राण गेल्यासारखी परिस्थिती या ठिकाणी निर्माण होती. हे अत्यंत चुकीचं आहे. लोकप्रतिनिधींनी वेळीच जर या गोष्टीवर लक्ष दिलं नाही तर या पुढील कालामध्ये मध्ये आम्हाला अत्यंत व्यापक स्वरूपात हे आंदोलन करावं लागेल आणि वेळ प्रसंगी कोणतेही गुन्हे आमच्यावर दाखल झाले तरी चालेल, परंतु आम्ही कोणत्याही परिस्थितीत माघार घेणार नाही. हा आमचा शासनाला शेवटचा इशारा आहे की आपण याच्यावर तरी शहाणं झालं पाहिजे आणि हे रस्ते त्वरित निर्माण केले पाहिजे, त्वरित दुरुस्ती केली पाहिजे आणि रस्त्यांची क्वालिटी देखील या ठिकाणी चांगली झाली पाहिजे. आणि म्हणून आजचा हा प्रातिनिधिक स्वरूपात या ठिकाणी आम्ही रस्ता रोको केला. याचा पुढचा मात्र रस्ता रोको अत्यंत बिकट राहील. आम्हाला कुठेही नेलं तर आम्ही त्याबाबत घाबरणार नाही, परंतु आमचा प्रश्न जोपर्यंत मार्गी लागत नाही तोपर्यंत कुठल्याही प्रकारची माघार आम्ही घेणार नाही. म्हणून मी अशी रास्त अपेक्षा व्यक्त करतो की पुढची वेळ या ठिकाणी या तालुक्याचे लोकप्रतिनिधी, त्याचप्रमाणे शासन करते, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे मंत्री या ठिकाणी दखल घेतील आणि खरोखर आजच्या या आंदोलनाबाबत सकारात्मक प्रतिक्रिया देऊन या ठिकाणी आमचा झालेला आमच्या रस्त्यांच्या बाबतीत जो अन्याय आहे तो दूर करतील आणि सर्वसामान्य जनतेसाठी व्यापक स्वरूपात मजबूत रस्ते निर्माण करून देतील आणि जे काही खड्डे हे खड्डे त्वरित बुजवले गेले पाहिजे. खड्डे जर बुजवले नाही तर आम्हाला चालणं या ठिकाणी अवघड जाणार आहे. म्हणून कोणत्याही परिस्थितीत खड्डे बुजवले गेले पाहिजे आणि त्यांनी तातडीनं या तालुक्याच्या लोकप्रतिनिधींनी आदेश दिले पाहिजे आणि हे खड्डे त्वरित बुजावले पाहिजे अशी भारतीय जनता पार्टीची आमची मागणी आहे आणि ती पूर्ण केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. म्हणून या ठिकाणी आमचं हे आजचं रस्ता रोको आंदोलन होतं, हे छोट्या स्वरूपात होतं, पण पुढं मात्र हे व्यापक आणि संपूर्ण तालुकाभर उग्र रूप धारण कराल हे लोकप्रतिनिधींनी लक्षात ठेवलं पाहिजे.
आज इथे जमलेल्या बीजेपी बीजे भारतीय जनता पार्टीच्या वतीने हरसूल हरसूल फाटा ते औंढेवाडी हा रस्ता समृद्धी अवजड वाहनांनी इतका भयानक बिकट झालेला आहे. रस्त्याचे फार खड्डे पडले. रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे तेच मला समजत नाही. तर मला असं बोलायचं आहे, आमच्या बीजेपीच्या वतीने पीडब्ल्यू डीला हे निवेदन आहे की त्यांनी तत्काळ लवकरात लवकर खड्डे बुजवावे व गावच्या लोकांना, सोनांबे सोनारीच्या लोकांना न्याय द्यावा.
आपल्या या हर्सुल फाट्यापासून तर औंढेवाडीपर्यंत फार अत्यंत रस्ता खराब झाला आहे, तरी याची लवकर दखल लवकर दखल घ्यावी आणि या रस्त्यात लवकर लवकर काम व्हावं हीच माझी कळकळीची विनंती कोनांबे गावाकडून, माझ्या कोनांबे ग्रामपंचायतीकडून व मी शिवसेनेकडून ही कळकळीची विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोणा सोनांबे जो रस्ता आहे त्याचा लवकरच आता निविदा प्रक्रिया प्रगतीत आहे. ती पूर्ण झाल्यानंतर आपलं पूर्ण रस्त्याचं काम आहे, खडीकरण, डांबरीकरण आणि पूर्ण लवकरच पूर्ण करण्यात येतील.